नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे शहरातली व जिल्ह्यातली बेरोजगारी कमी व्हावी यासाठी सिद्धार्थ ओवळेकर फाउंडेशन आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आनंदनगर कावेसर परिसरातील न्यू होरायझन स्कूलमध्ये आपण पाहू शकतो भव्य दिव्य जॉब फेअर म्हणजेच महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात मोठ्या प्रमाणात जे आहे ते कॅन्डिडेट इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी बारावीपासून ते पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण केलेले मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असतील, हे कॅन्डिडेट आपल्याला आलेले पाहायला मिळतात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ते आपल्याला राबविण्यात आलेली पाहायला मिळते. आणि ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यंदाही या भव्य दिव्य जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो रजिस्ट्रेशन या ठिकाणी सुरू आहे. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर कुठे त्यांना टेक्निकल सहाय्य लागणार आहेत आणि त्याचनुसार जे आहे ते या सर्व कॅन्डिडेटला तिथे इथे पाठवण्यात येते. आणि याच विषयी आपल्याला माहिती देणार आहेत रोटरीच्या मॅडम आहेत. मॅम, भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. कशा प्रकारे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि येथे आल्याच्या नंतर कशा प्रकारे रजिस्ट्रेशन होत आहे आणि विद्यार्थ्यांना कसं त्यांना इंटरव्ह्यू कुठे द्यायचा आहे कसं कळतं?
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि सिद्धार्थ दिलीप ओवळेकर फाउंडेशन यांच्यातर्फे हा जो भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे, त्याचे आयोजन अगदी उत्कृष्टरित्या केलेले आहे. विद्यार्थ्यांचा आणि कॅन्डिडेटचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. ब खूप दीडशेपेक्षा जवळजवळ दीडशे कंपन्यांनी इथे रजिस्टर केलेलं आहे आणि इथे जी सर्व मुलं आहेत आपल्या नोकरीची अपेक्षा घेऊन आलेली आहेत त्यांना योग्यरित्या मार्गदर्शन कर करण्यात येत आहे. आणि तुम्ही बघतच आहात मुलांचा कसा उत्साह आहे आणि इथे जे व्हॉलेंटियर जमले आहेत ते सुद्धा त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करत आहेत आणि या मुलांचं जे नोकरीचं आणि रोजगाराचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल यात जराही शंका नाही. यासाठी मी सिद्धार्थ ओवळेकर फाउंडेशनला खूप धन्यवाद देते.
आज दिवसभर हे हा मे मेळावा सुरू राहणार आहे. ठाणे लाईव्हचं लाईव्ह सुरू आहे सध्या. लाईव्हच्या माध्यमातून जे ठाणेकर असेल किंवा जे आपले प्रेक्षक यांना काय सांगाल इथे येण्यासाठी?
ही जी संधी तुम्हाला मिळालेली आहे ती एखाद्या परिसाप्रमाणे आहे आणि जसं परिस्पर्श झाल्यावर सोनं होतं तसं तुम्ही या मिळालेल्या संधीचं सोनं करा आणि तुम्हाला नोकरी आणि रोजगार मिळवण्यासाठी या पूर्ण संधीचा लाभ घ्या, असं मी या माध्यमातून सर्व ठाणेकरांना, सर्व ठाण्याच्या विद्यार्थ्यांना आणि सर्व जे युवक आहेत जे नोकरीसाठी उत्सुक आहेत त्यांना मी आवाहन करते.
इथे येण्यासाठी काय काय कागदपत्र जे आहे ते कॅन्डिडेटला लागणार आहे?
इथे येण्यासाठी तुमचं आधार कार्ड मस्ट आहे, तुमचं डिग्री सर्टिफिकेट जे काही तुम्ही क्वालिफिकेशन घेतलेलं आहे बारावी, दहावी, I T I आणि डिग्री इंजिनिअरिंग आणि टेक्निकल नॉन टेक्निकल जी काही तुमचे सर्टिफिकेट आहे, जर तुम्हाला काही पूर्व अनुभव आहे ते सर्व घेऊन त्याची झेरॉक्स प्रत येऊन तुम्ही इथे आलात तर इथे ज्या कंपन्या आहेत ते तुमच्या एज्युकेशनप्रमाणे, तुमच्या क्वालिफिकेशनप्रमाणे, तुमच्या एक्सपिरियन्सप्रमाणे आणि जे फ्रेश कॅन्डिडेट आहेत जे आत्ताच पासआउट झाले आहेत त्यांना सुद्धा सुद्धा इथे जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त युवकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे मी सगळ्यांना सांगते.
अनेक मोठमोठ्या कंपनी पण इथे आलेल्या आहेत, त्याविषयी काय सांगाल?
इथे बऱ्याच कंपनी आहेत. यावेळेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्र राज्याच्या ज्या खादी ग्रामोद्योग, मत्स्य उद्योग आणि कौशल्य विकास तंत्रज्ञान या सर्व मंडळांतर्फे विद्यार्थ्यांना इंटर्नशिप जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जे दहावी आहेत, I T I आहेत त्यांना आठ हजार रुपये, बारावी झालेले आहेत त्यांना सहा हजार रुपये आणि ज्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे. जर एखाद्या कंपनीने त्यांना आपल्या कौशल्य विकास योजनेमध्ये सामील करून घेतलं तर त्यामुळे मुलांनी पहिल्यांदा जी राज्य सरकारची योजना आहे त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा असे मी आवाहन करते.
नक्कीच आपण पाहू शकतो भव्य दिव्य स्वरूपात जे आहे ते या जॉब फेअरचं म्हणजेच रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाण्यात Siddharth Olekar foundation, doctor Shrikant Shinde foundation यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन व new horizon institute of technology यांच्या सहयोगाने बघू शकतो आज new horizon institute of technology Kavesar Anandnagar Thane येथे युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येत आहे आणि सोबतच लाडका भाऊ योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पहिलाच कार्य प्रशिक्षण प्रमाणपत्र वितरण सोहळा देखील येथे आज संपन्न होणार आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कॅन्डिडेट जे आहेत ते येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि दीडशेहून अधिक कंपन्या ज्या आहेत ते येथे येणार आहेत आणि आपण बघू शकतो कशा प्रकारे हा जॉब फेअर सुरू आहे. आपण पाहू शकतो इथे पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण होरायझन स्कूलच्या या पटांगणामध्ये मोठ्या प्रमाणात हे कॅन्डिडेट दुरून दुरून आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तब्बल पन्नास हजारहून अधिक मुलांना नोकरी देण्याचा प्रयत्न जो आहे ते या जॉब फेअरच्या माध्यमातून केला जाणार आहे. गेल्या वर्षीही असंच भव्यदिव्य आयोजन करण्यात आलेलं आणि विद्यार्थ्यांकडे जे एक्सपिरियन्स प्रमाणपत्र असतील, त्यांचे रिझ्युम्स असतील, फ्रेशर असतील, त्यांनाही आपण बघू शकतो इथे रजिस्ट्रेशन केल्यानंतर सोबत तुम्हाला आधार कार्डही लागणार आहे. आज सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा जॉब फेअर इथे सुरू असणार आहे आणि येथे आल्याच्या नंतर आपण बघू शकतो प्रत्यक्ष मुलाखती होणार आहेत आणि या मुलाखतीनंतर जे कॅन्डिडेट सिलेक्ट होतील त्यांना इथे रोजगार मिळणार आहे. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात न्यू होरायझन स्कूलमध्ये हे सगळे कॅन्डिडेट जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या सगळ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या माध्यमातून माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांनी ही सुंदर अशी संकल्पना सुरुवात केली, अंमलात आणली आणि आज आपण बघू शकतो गेल्या वर्षीही मोठ्या प्रमाणात या रोजगार मेळाव्याला प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळालेला. तुम्हीही आता जर ठाणे लाईव्हचं हे लाईव्ह पाहत असाल, तुमच्या आजूबाजूला जर कोण जॉब शोधत असेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. तब्बल नामांकित दीडशेहून अधिक कंपन्या येथे आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून इथे प्रत्यक्ष मुलाखती घेऊन लगेच रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि या मेळाव्याला आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कॅन्डिडेट इथे आलेले पाहायला मिळतात. रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी आहे तेही आपण पाहणार आहोत. आपण जर इथे डाव्या बाजूला पाहिलं तर इथे जे कॅन्डिडेट येत आहेत ते आल्याच्या नंतर त्यांचं आधार कार्ड त्यांना इथे घेऊन येणं सोबत अनिवार्य आहे. आणि आपण पाहू शकतो त्याच्यानंतर त्यांचं जे एज्युकेशन आहे त्यानुसार त्यांना सांगितलं जातं की त्यांचा सॉरी माफ करा त्यांचं एज्युकेशन आणि त्यांचा अनुभव त्याच्यावरून आपण पाहू शकतो त्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून त्यांना अपेक्षित ठिकाणी किंबहुना त्यांच्या योग्यतेनुसार त्या कंपनीच्या मुलाखतीच्या ठिकाणी पाठविलं जात आहे. आणखीनही रोटरीचे काही मेंबर आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सालाबादप्रमाणे यंदाही भव्यदिव्य आयोजन करण्यात आलेले, मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद कॅन्डिडेटचा मिळतोय, काय सांगाल एकंदरीत आतापर्यंत किती रजिस्ट्रेशन झालंय?
भव्य दिव्य हे नाव तुम्ही चांगलं दिलं आणि तुम्ही बघत असाल इकडे छान शब्द वापरलाय फेअर. सो फेअरचा अर्थ असा झाला की त्याचा तुम्ही जास्तीत जास्त आनंद घ्यायचा. जशी लहान मुलांची जत्रा असते तसं लहान मुलं जसं जास्तीत जास्त आनंद घेतात तशीच ही जॉब फेअर आहे जिकडे स्टुडंट्स, कंपनीज आणि ज्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आहे ते सगळे ह्याचा आनंद घेत आहेत. सो ही खऱ्या अर्थाने फेअर आहे, हेच माझं मत आहे. आणि सगळ्यांचा हातभार लागतोय, तसाच आमचाही हातभार लागतोय Rotary Club of Thane Ghodbunder Road. त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद होतोय की त्यांच्या कोलॅबरेशनमध्ये आम्ही या जॉब फेअरला सपोर्ट करतोय. सो खूप आनंदाची बाब आहे ही.
नक्कीच आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात कॅन्डिडेट आपल्याला इथे येताना पाहायला मिळतात. ठाणे लाईव्हच्या माध्यमातूनही आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, जे कोणी कॅन्डिडेट किंवा विद्यार्थी आपल्या आजूबाजूला असतील त्यांना जॉब हवा असेल, ते जॉबच्या शोधात असतील तर आपण बघू शकतो आज हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. कावेसर आनंदनगर परिसरातील New Horizon Institute of Technology प्रसिद्ध अशी ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये आपण बघू शकतो इथे रजिस्ट्रेशन केल्यानंतर कॅन्डिडेटचं प्रोफाईल पाहून त्यानुसार त्यांनी इंटरव्ह्यूला कुठे जायचं असं या कॅन्डिडेटना सांगण्यात येतं आणि आपण बघू शकतो आतमध्ये प्रत्यक्ष मुलाखती आपण बघू शकतो सुरू आहेत. आणि इथे आणि समोर समोरच्या दृश्यामध्ये जे टेबल्स आहेत तिथेही अनेक कंपन्यांचे मॅनेजर असतील, कंपन्यांचे प्रतिनिधी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो इथे कॅन्डिडेट आल्याच्या नंतर त्यांची संपूर्ण व्यवस्था जी आहे ती करण्यात येते आणि हे भव्य दिव्य आयोजन आपण पाहू शकतो करण्यात आलेलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि सिद्धार्थ ओवळेकर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण पाहू शकतो इथे आल्याच्या नंतर प्रत्यक्ष मुलाखती घेऊन लगेच जे कॅन्डिडेट योग्यरित्या आपली मुलाखत क्रॉस करतील त्यांना लगेच जॉब मिळणार आहे. आणि भव्य दिव्य हे आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आनंदनगर परिसरातील कावेसर येथे न्यू होरायझन स्कूलमध्ये आपण बघू शकतो हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात कॅन्डिडेट असतील इथे आलेले, हे सगळे नोकरीच्या शोधात आलेले हे सगळे तरुण आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपणही जर नोकरीच्या शोधात असाल तर ही खूप मोठी सुवर्ण संधी आपल्यासाठी असणार आहे. हा जॉब फेअर आपल्याला पाहायला मिळतोय आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि सिद्धार्थ ओवळेकर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने जॉब फेअर म्हणजे महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि युवा कार्य प्रशिक्षण योजना आज राबविली जाते आहे आणि युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळावा, तब्बल पन्नास हजार युवकांना रोजगार मिळावा असं टार्गेट आहे. आणि आता आपण बघू शकतो हळूहळू सकाळ जशी होत चाललेली आहे त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात कॅन्डिडेट इथे यायला आता सुरुवात झालेली पाहायला मिळते. आमच्याही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना आव्हान असेल, आज ठाण्यामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अशा स्वरूपात जे आहे तो हा जॉब फेअर सुरू असणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आपणही या सुंदर अशा सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. ठाणे शहरातल्या अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.